गणपती बाप्पा फायनली विराजमान झालेले आहेत मखरामध्येच, जी आपली चार दिवसाची मेहनत होती. पाहू शकता तुम्ही. कचरा जाम भारी वाटते, एवढी मोठी आणि उंच मूर्ती, त्याच्यावरती जो डायमंड वर्क केलाय ना, खूप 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 भारी. मोरया मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. विशाल, मूर्त्या कशा आहेत? मोठ्या मूर्त्या बघा, जाम भारी भारी मूर्त्या असतात ना का. झुंबरचे कसं लिहिलेलं आहे, गणपती बाप्पा मोरया. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले असतील. तुम्हा सर्वांना गणेश चतुर गणेश चतुर्थी ना, हां, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थीच बोलतात आता, असंच काहीतरी बोलतात. आणि आपल्या घरी सुद्धा गणपती बाप्पा आलेले आहेत. आपण चाललोय ॲक्च्युली आज बाप्पांची मूर्तीचं आगमन करण्यासाठी, कारण की जेव्हा घरी एक दिवस अगोदर आणावा लागतो, कारण की डेकोरेशन्सचं थोडंसं काम असतं ना, मग तेव्हा मूर्तीला बरोबर विराजमान करून मग जे पण बाकीचे जे पण फिनिशिंग असते ते तेव्हाच करावी लागते. सो चाललोय आणि यावेळेस चाललोय बँड्राला आणि सोबत आहे आपले विशाल आहे. बघा या साईडला विशाल आहे. निघालेलो तो बराच लवकर, पण खूप सारी ट्रॅफिक आहे जी आम्हाला कुर्ला आणि बँड्रामध्ये लागलेली ट्रॅफिक आहे ही. आणि आम्हाला जो रूट आहे ना, तीन चार किलोमीटर जायचा, पण त्याला अर्धा तास दाखवते. म्हणजे तुम्ही विचार करा किती डेंजर ट्रॅफिक असेल, खूप ट्रॅफिक आहे. आणि जसं की आता दहा ते बारा दिवस गणपतीचा आगमन होतील, विसर्जन होतील, सर्व काही चालूच असणार आहे आणि धमाल असणार आहे. त्याच्यामुळे मुंबईतले ट्रॅफिक कोणालाच माफ नाही भाई, सर्वांना भेटणार आहे. तर चला जाऊया. आपला एक भाऊ आहे साई इच्छा आर्ट्समध्ये चाललोय आपण, खार दांड्याला, कोलीवाड्यामध्ये, बँड्रामध्ये. काय शॉप असणार तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्याकडे मूर्त्या एवढ्या खतरनाक आहेत ना, मी लास्ट टाइम जेव्हा मूर्तीसाठी आलेलो ना तेव्हा मी स्टोरी वगैरे टाकलेली, तर बरेचसे लोकांना त्या स्टोरीमधून कळलं, पण नव्याण्णव टक्क्यांनी स्टो समजलं नाही का काय होता. फक्त एक टक्के लोकांनी सांगितलं की हीच मूर्ती असेल आणि बाकी नव्याण्णव लोकांना असं थोडंसं हे झाले ते. तर चलो अभी पोचते, या ट्रॅफिकला कसं क्रॉस करायचा त्याचं थोडंसं तर बघूया. चलो, गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आलो मूर्ती घेण्यासाठी. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की आज बाप्पा विराजमान झालेले आपल्या घरी. आणि तुम्हाला सर्वांना आपल्या घरी मी सांगण्यात येते की अडीच दिवस, दरवर्षी दीड दिवसाचा गणपती असतो, पण यावेळी अडीच दिवसाचा गणपती आपण केलेला आहे. म्हणजे बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहेत. आणि जशी जशी वर्ष वाढतील तसं तसं बघूया आपण पुढे काय होतं. पण सध्या यावर्षी अडीच दिवसाचा गणपती बाप्पा आहेत. आणि आलोय आपल्या साई इच्छा आर्टमध्ये. बघा या साईडला मूर्त्या आहेत. विशाल, मूर्त्या कशा आहेत?
मूर्त्या खरोखर सर्व एकूण एक भारी आहे. तुम्हाला पुढच्या वर्षी जेव्हा इथं हा होईल तेव्हा नक्कीच ब्लॉग आपला येईलच, कारण की मी त्याला भाऊला सांगितलं, सतीश भाऊला, कारण की तू खूप लवकर चालू कर, जेणेकरून जे लोक काही बुकिंग मूर्ती लवकर करतात ना त्यांना पण भेटेल तुझ्याकडे मूर्ती बुक करायला. पण मूर्त्या ना एवढ्या भारी असतात ना. बघा इथं मूर्त्या बघा, जाम भारी भारी मूर्त्या असतात ना का मूर्त्या. इकडे बघा, हे इकडे बघ, ही मूर्ती बघ, निशंक हो हे म्हणा स्वामी समर्थ. खूप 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 मूर्त्या भारी भारी मूर्त्या आहेत इथं. या साईडला पाहू शकता तुम्ही, खरोखर जाम भारी भारी मूर्त्या आहेत इकडं याला. आणि खास या इकडं साईच्या आर्ट मधली वैशिष्ट्य काय माहिती आहे का, की इथे तुम्हाला ना प्रॉपर मूर्ती रेडी करून देतात प्रॉपर. म्हणजे घरी जाऊन तुम्हाला डायमंड वर्क, आरी किंवा जे पण काय असेल कपडे वगैरे, ओढणी, फेटा काय असेल ना ते काही लावायची गरज नाही. तुम्ही जे बोलता तशा डिट्टो सेम टू सेम बनवून देतात. जाम जाम भारी असतं. बघा या साईडच्या मूर्त्या बघा किती भारी भारी आहेत. बघा खंडोबा त्या साईडला, इथे डमरूवरती विराजमान आहेत. खूप भारी भारी खरोखर. या साईडला लालबागचा राजा आणि इकडं मोठं आहे बसलेलं आपले. त्याच्यानंतर इकडं पण या साईडला पण पाहू शकता तुम्ही, खूप खूप भारी भारी आहे. हे बघा इकडं या साईडला असे बरेचसे चालू आहेत. इथं पण लालबाग पॅटर्न मध्ये बघ, लालबाग पॅटर्न दिघ्याचा लालबाग पॅटर्न असतं ना,
आपण यावर्षी जरा
चे चेंजेस केलाय का? हम्म, मस्त मस्त आहे. हे बघा इथं मूर्त्या तुम्हाला ना खरोखर जाम भारी भारी मूर्त्या आहेत. हे बघा इकडं मूर्तीचा पॅटर्न, हा मूर्तीचा पॅटर्न बघा किती भारी आहे. चलो आता आपल्याला थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो का आपली मूर्ती कुठली आहे, कारण की मूर्तीचा उद्या थोडं पूजा वगैरे करून आपण विराजमान करू, पण आपण आज दाखवूया मूर्ती कुठली आहे, काय असणार आहे. तोपर्यंत भाऊ सध्या आपला तिकडे बिझी आहे, बरेचसे मूर्त्या चालले आहेत ते त्यांना देण्यास व्यस्त आहे. तो आला का त्याच्यानंतर आपण हे बघा इथे चालू आहे सर्व डेकोरेशन, जे पण मेन काम असतं ना डायमंड वर्क, तो बघा तो काम चालू आहे सर्व. तुम्हाला सांगितलं ना, सो स्वतः बनवत आणि ते गौऱ्या पण असतात, ज्यांना कोणाला गौऱ्या घ्यायच्या असतात तर नक्की साईच्या आर्टमध्ये बघा, खूप भारी. मूर्ती आपली झालेली रेडी आणलेली आहे, कुठली थोडा टायमात दाखवतो. आणि इथं भाऊ आहे आपला, काय बोलतं किती दिवस जागा आहे <laughs> कंटिन्यू जागा नाही का, कामं करत करत, कारण की जसं बाप्पाच्या आगमनाचा दिवस येतो का यांना डायमंड वर्क जे पण काय मूर्तीची तयारी सर्व तेव्हाच करावी लागते.
कंटिन्यू जागा झोपलो नाही अजून.
आणि एंड एंडला यांना मला वाटतं जोपर्यंत उद्याचा दिवस जात नाही तोपर्यंत झोप नाही ना अजिबात.
अजिबात नाही.
आणि आपल्या घरी पण किंवा मंडळात कोणाचा गणपती वगैरे असतो का?
घरी असतो, गावी असतो. मंडळाचा गणपती त्या साईडला आहे.
गावी असतो ना इकडं, म्हणजे त्याची पण तयारी वेगळी असते ना.
आठ आता आगमन आहे आठ वाजता.
अरे वा, ती मूर्ती कुठून असते?
ती मोठी मूर्ती आठ फूट आहे.
ती मोठी मूर्ती असेल ना? हा, ती मोठी मूर्ती आहे. मूर्त्या मोठ्या असतात खूप एकदम. आणि सर्व झालेल्या मस्तपैकी. हे बघा इकडं बघा गदे वगैरे बनवून ठेवले आहे. सध्या सुकवायला ठेवलेत वाटतं.
सुकवायला ठेवलेले आहेत ना. आणि ते छोट्या मूर्त्या पण आहेत आणि गौरी पण आहेत. गौऱ्यांची पण ऑर्डर आले असतील ना हो तुला?
हो आहे, चार आहे.
गौऱ्यांचे पण चार गौऱ्यांची ऑर्डर आहेत. ते बघा गौऱ्यांची तयारी बघा, या साईडला गौऱ्यांची तयारी आणि थोडंसं. आणि हा भाऊचा साईच्या आर्ट इंस्टाग्रामवरती पण पेज आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. चला आता थोडंसं आपण गोडाऊनमध्ये, गोडाऊन नाही बोलू शकत पण जिथं स्टोअर करतात बाप्पांच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या तिथं आलोय. सर्वात पहिला मोठी मूर्ती तुम्हाला दाखवतोय बघा. इथं तर छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, पण इथं जसं सुरुवातीला सांगितलं भाऊनी, इकडे या साईडला सर्व त्यांच्या मंडळाच्या मूर्ती आहेत आणि त्याची तयारी बघा काय. हे विठ्ठलाची मूर्ती बनवली आहे ना, हा विठ्ठल अवतारामध्ये आहेत. हे बघा या साईडला म्हणजे विष्णू अवतारच विठ्ठल अवतार आहे, विष्णूजीचाच अवतारमध्ये आहेत. आणि प्रॉपर त्याला धोतर, तो डायमंड वर्क, फेटा, त्याच्यानंतर सदरा आणि जे पण काय डायमंड वर्क केलेलं आहे जाम जाम भारी केलेलं आहे बघा इकडं. तर इकडे भाऊकडे मोठ्या मूर्त्या सुद्धा आपण सर्व डेकोरेशन करतो. हे बघा इकडे पाहू शकता तुम्ही. आणि इकडे हे सर्व छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. हे बघा इथे छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. इकडे साऊथ पॅटर्न मध्ये आणि हा पुणेरी पॅटर्न मध्ये मूर्ती पण आहेत. म्हणजे असे खूप साऱ्या मूर्त्या आहेत मस्त मस्त पॅटर्न मध्ये. आणि ही मूर्ती तर भाई काय कडकच वाटते, एक नंबर कडक वाटते, कचरा जाम भारी वाटते. एवढी मोठी आणि उंच मूर्ती, त्याच्यावरती जो डायमंड वर्क केलाय ना खूप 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 भारी केलाय. तर चला आपण पण आता आपल्या बाप्पांना घेऊन निघूया आपल्या घरी विराजमान करण्यासाठी, कारण की त्याच्यानंतर इथून ट्रॅफिक खूप भेटणार आहे. बँड्रावरून आपल्या स्टेशन दिव्याला जायला खूप ट्रॅफिक भेटेल, त्याच्यामुळे निघूया. आणि इकडे चालू आहे बघा सेटअप चालू आहे. सो या साईडला कोळीवाडा आहे, पूर्ण खारदांडा कोळीवाडा. आणि समोर पाहू शकता तुम्ही अं, सॅमीचा आणि रूपांचं बॅनर लागलेलं आहे. हे बघा इकडं. तो चलो अभी निकलते. सो चला फायनली आपली मूर्ती पाहू शकता तुम्ही, ही आहे आपली मूर्ती आणि खूप सुंदर अशी तयार केले, रेडी केलेलं आहे. बघा इकडं कमळ पाहू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला इथे चक्र बघायला भेटतंय आणि धोतर वगैरे पाहू शकता तुम्ही, किती सदरा बघा किती भारी वाटतंय. मुकुट कसं सजवलेलं आहे, खूप भारी गेलेलं आहे, मस्त असा गेलेला आहे. आणि ज्या गदा गद्याला खूप खतरा बसवला, एक नंबर एक नंबर वाटते मूर्ती बाई, जाम भारी वाटते. मला एका नजरेतच आवडलेली होती, म्हणून यावर्षी विचार केला की विष्णू अ, देवाच्या जे रूपामध्ये आहेत तो आपण घेऊन येऊया. आणि दरवर्षी काही ना काही असं आपली मूर्ती आ, वेगवेगळ्या प- ह्याच्यामध्ये असते, रूपामध्ये असते, खूप भारी वाटतं. आणि इथं विशाल आहे बघा या साईडला. चलो आता आपण भाऊ लोकांकडून घेऊया मूर्ती, तर कारण की गाडी आपली तिथं आहे, गाडीमध्ये ठेवूया, मग तिकडून निघूया. चलो आता आपण जसं ठेवतोय बघा या साईड. मोरया मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बाप्पाचं चाललंय आता आपण घेऊन आपल्या गाडीमध्ये बाप्पांना मस्त एकदम. या साईडला गाडी बघा, गाडी या साईडला आहे. सो चला पहिला आपण डोर खोलून घेऊया. इकडं अनलॉक कर गाडी. चला या साईडला अनलॉक करू घ्या गाडी. बस तू बस, चलो या साईडला. आणि इथं आपण आता बाप्पांना विशालच्या जवळ बसवते, म्हणजे मला ड्रायव्हिंग करायला बरं पडेल. आरामात वरती बघा
चल चक्रीवाड चक्रीवाड चक्रीवाड.
मंडळी. आलो आता जज दिव्यामध्ये आणि इथे एवढी ट्रॅफिक आहे ना इथे, म्हणजे काय पूर्ण येईपर्यंतच आहे. जो मार्ग म्हणजे जो येण्याचा रस्ता आहे जिथून आपल्याला यायचा होता घरी, तो होता दीड तासाचा सव्वा तासाचा, पण त्याला लागले आम्हाला पावणे तीन तास. म्हणजे ही ट्रॅफिक एकदम डेंजर होती, खरोखर खूप डेंजर होती. आणि तुम्ही आज व्लॉग बघताय म्हणजेच पहिला दिवस आहे आज गणपती बाप्पाचा. आणि आपल्या घरी अडीच दिवसाचा आहे, पण काही लोकांच्या घरी दीड दिवसाचा आहे. आपल्या घरी पण दीड दिवसाचा असायचा, आणि पण यावर्षी मी अडीच दिवसाचा केला आम्ही सर्व मिळून. सो आपल्या घरी या तुम्ही पण, आणि ज्यांच्या घरी जायला दीड दिवसाच्या घरी, ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती त्यांच्या घरी जायला भेटतच नाही, कारण की आपल्या घरी असल्यावर ते आपल्याला लवकर जायला भेटत नाही. हां, ज्यांच्या घरी पाच दिवसाचे, दहा दिवसाचे, सात दिवसाचे असतात त्यांच्या घरी जायला भेटतो. पहिलं तर मूर्ती आणि मूर्ती आपण इथे पुढे ठेवलेली ना, ती मूर्ती आपण चेंज केली आहे. मूर्तीला आपण मागे बाप्पांना विराजमान केलंय बघ, इकडं बा मागे केलेलं आहे. या साईडला पाहू शकता तुम्ही, मस्त खूप छान दिसते बाप्पा. आणि आतमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला डेकोरेशन पण दाखवतो का डेकोरेशन आपला कसं केलेलं आहे यावर्षीचा, कारण की यावर्षी खूप खूप मेहनत केली आम्ही प-, बरेच जणांनी. तुम्ही कोण कोण केले मी ते आल्यावरती तुम्हाला दाखवेन, जेव्हा पण ते आज रात्री येतील किंवा उद्याचे व्लॉग वगैरेमध्ये. पण खूप भारी वाटलं डेकोरेशन, मला आवडलं आहे. तुम्हाला फायनल होईल, अजून थोडंसं काम बाकी आहे ते पण दाखवतो, आणि जेव्हा फायनल होईल डेकोरेशन ते सुद्धा दाखवतो. तर चलो आता आपण मूर्तीला काढूया गाडीतून आणि थोडंसं आगमन करूया जे पण काय असतं प्र-, आपलं सर्व, आणि त्याच्यानंतर मग आपल्या तयारीला लागूया, कारण की डेकोरेशन अजून झालेलं नाही आहे. सो झाले पाच दिवस मी डेकोरेशन करतोय, पण तो होताच होता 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 शेवटचा दिवस आलाय. आणि हेच बोलेन की डेकोरेशन जे कसं बनवलं आहे ना त्याचा एक वेगळा ब्लॉग सेपरेट आहे. सो तुम्ही लोकांनी बघितला नसेल तर जाऊन बघा, त्याचा वेगळा सेपरेट ब्लॉग बनलेला आहे. सो चला आपण ते बघूया. मूर्ती आली आपल्या घरात आणि आगमन होतंय या साईडला ढाकून ठेवलेले आपण, कारण की जेव्हा प्राणप्रतिष्ठान सोहळा होईल त्याच्यानंतरच भटजीप्रमाणे. आता भटजी येतील सकाळी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा फायनली विराजमान झालेले आहेत मखरामध्येच, जी आपली चार दिवसाची मेहनत होती, पाहू शकता तुम्ही. आणि कसं वाटतंय डेकोरेशन नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी आणि आता आरतीची पण सुरुवात होईल थोड्या टायमात. पण डेकोरेशन नक्की सांगा कसं वाटतंय. हे पूर्ण चार तीन चार दिवसाची मेहनत आहे आणि त्याच्यामध्ये केलेला हा संपूर्ण प्रयत्न. बघा या साईडला पाहू शकता तुम्ही मूर्ती, मी तुम्हाला मगाशी दाखवली ना ब्लॉगमध्ये, जी मूर्ती आहे ना ती आणल्यानंतर घरात विराजमान केल्याच्या नंतर मूर्तीचा कसं वाटतं बघा हा हार, आणि काय खूप छान केलेलं आहे बघा. हातामध्ये कमळ, त्याच्यानंतर सुदर्शन चक्र, गदा, शंख, हे पूर्ण विष्णू अवताराला शोभतोय. खूप खूप भारी वाटतंय. आणि मागे बघा झुंबरचे कसा लिहिलेलं आहे, गणपती बाप्पा मोरया. चला, कशी वाटली मूर्ती नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही सर्व.